खाऊन आता शेंगा संपल्या ना, आता पपई होता का?
मला पटा. गप ना, नको काय.
तर मीच खातो पहिली.
काय धाव धाव तू.
पडली खाली.
मग ते खाली ठेवू ना, मग काय नाही दोन खापा करून घे.
नमस्कार मित्रांनो, मी मयूर भांगरे, गावाकडचे ब्लॉग या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. तर आज आलो मी माझ्या गावाला आणि इकडे आलो आहे तुम्हाला दाखव म्हणलं आमच्या गावचं वातावरण कसं आहे ते, म्हणून आलो होतो. इकडे मागे माझी बहीण आहे, आजी आहे. तर आता तिला आज ते तर दाखवतो तुम्हाला आता आमच्या गावचं वातावरण. तर हा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओ कसा वाटतो कमेंट करून नक्की कळवा. चला.
मग चांगला मा फोटो काढून दे.
म्हातारी म्हणते मला फोटो काढून मग चांगला यूट्यूबला टाकला. आता ही सकाळचा फोटो टाकू यूट्यूबला चांगला.
नाही युट्यूबला नाही टाकायचं.
ती म्हणते यूट्यूबला फोटो काढ चांगला.
नाही. अरे
ते असं सुटले तर तुम्ही सांगा कसा टाकू हिचा चांगला फोटो.
अरे यायला पाहिजे
हे असं सुटले इकडे. हे बघ, आपला घर आहे काय लई लांब नाही रस्त्यापासून. इथं रात्रीची बस मुक्कामी राहते. तिकडं दुकाने आहे जवळ. इथं पाणी आहे नळ. इथे पाईपलाईन आहे मोठी. बाबा चला आहोत घेऊन फळी घालायला. तर बा आमच्या गावचं वातावरण असं आहे.
ते मम्मी ती मम्मी
ढग निळे निळे झालं आता आकाश.
तिला म्हणलं मला मसूर काढू लागला इथं नाही काय ऐकलं तो.
वा.
बाई, आम्हाला भाकरी केलं परत.
हम्म.
हे काय वाळत घातलंय का?
माया मम्मीला दाखव.
त्या वाटाण्याचा काढ.
म्हातारी म्हातारीचा मम्मीला दाखवतो ना.
कोणा या हात फुगला आधी.
हा वाटाण्याचा काढा घातला वाळात.
हे काय काय दाखवू सुटलाय रे.
वा. आपल्या आंब्याली बहार आलाय आता. बहार आलाय आंब्याला. वा, आपल्या गावचा सरपंच गेला.
माया मम्मीला दाखव ना. या टाकीत बिकीत बरं का खरं ती तिकडे त्या पूर्वाला नाही तर मग आम्ही येडीची बाबा.
मी म्हणते यूट्यूबला टाकू नको, तईचा टाकतो यूट्यूबला व्हिडिओ. गाबाळी
त्याच्या बोला ना.
आणि खाली या तिला आता मी जाईन पुढं ये.
म्हातारी नाही चट हातारली झोपाया. हे झोपाया नाही, वाटाण्याचा काढ घालायचे वाळात.
काय काही नको ना काढू. हा. हा मग.
हे काय काय
होता ना.
मगाशी कुठे गेलती तू?
हा.
मगाशी कुठे गेलती?
आणि ती मसूर काढा.
कोणती?
ती तिकडं ती.
तेव्हाच आणलाय ती. हे काळं वाटाण आहेत ना?
मस्त व्हिडिओ काढतो.
मस्त दिसत मोठा वाटून घेऊन म्हणजे.
हे बघ काळं वाटाणं.
ढवळं वाटाणं, मसूर.
तिकडं मसूर आहे ती नाही, वाटाणच आहे ते.
वाल. अजून आणि ते दम केला दाखवायला.
म्हातारी मग ते अजून आणि ते दाखवाया तिकडं काय दाखवायला काय? म्हातारी गेली घरामध्ये आणाय थांबा.
सामान अजून काढ वाळत घालते जरासा.
ती म्हणते दमकाडा कोणाला दमकाडा सांगते या, तुम्ही सांगा कमेंट करून कोणाला दमकाडा सांगते ही.
कोणता दाखवतोय ना.
दाखवत नाही तिथं.
हे बाई आपलं वाटाणं काळं काळं दवळं निसून ठेवलं तिकडे त्या साईडला.
काय त्याला कॅमेरा आणि काढू सुटलाय.
हे बघ तिकडं सेपरेट घालतात ते.
लय एकत्र करू नका.
आता मी बसलोय सावलीमध्ये, ऊन लागत आहे रे. बसलेलो तर भरपूर सावली आहे बाबा. झाडात मोठा इकडे आंब्याची झाडात सगळे, मागं उंबराचं झाड आहे. तर बसलोय सावलीमध्ये, बघत राहा शेवटपर्यंत व्हिडिओ. आया काय का
नको लय पाणी गेली जागा वाल.
कोणतं गोडवाल आणि ते काळं काय ते?
कोणचं ते वाटत ते एकदम पांगून तुला लय नको ना तिकडं पांगू.
आता हे काय बुजून डाळ करायची.
हा हा डाळ नाही बियाला ठेवायचे ते.
हे बियाला ठेवलं ते, ते वाटाणा आहे ते डाळ करायला, ते पेरायला लागतील पण ठेवले.
म्हणजे का म्हणा आपल्याला दम.
भेटले बाबा काही गाडी
कोणता?
भिजले आहे का?
हा, इथल्या बाबाला भारी होते.
हा ना.
हे बघा, आपल्या इथं कंटिन्यू नळाला पाणी राहत आहे. हा पाणी, हे कोणाला पाणी प्यायचं असेल तर या पाणी प्यायला. तिकडं तो डोंगर दिसतोय, तो आहे शेवंडी गोटीचा डोंगर. हा मोठा दिसतोय तो, तो शेवंडी गोटीचा डोंगर आहे. बारीकपणी आम्ही पण काय झाडानं चढायचो वर. मी एकदा पडलो होतो इकडं खाली खोडात. हा सावली सावली. तर मित्रांनो, आता मी करतोय आराम. झोपले का घरात कोणीच नाही. बा, सगळं घर सुनाट आहे आपलं. एकटाच बसलोय आराम करत.
काय रे?
कुकरमध्ये काहीतरी ठेवलं आहे, पण खूप काय ठेवलं आहे. वालाच्या शेंगा ठेवल्या ते शिजवून बरोबर लागते, बरोबर नाही लागते पण तरी खातोय. दादा आई म्हातारी कुठे गेले?
मला काय
माझी मम्मी इथे बसले खाली, ती पास उठल्यावर
कोणाला किती
ती म्हणते कोणाला दाखवते. हवा आता बसले शेंगा खायला आम्ही. इथं आजी बसले, तर माझी बहीण आहे.
हा मरू दे, खाय शेंगा खायचा टाकलाय तुला नुसता त्यात.
ती म्हणते तुला नुसता व्हिडिओ काढाय.
मग काय आहे तर?
मी सकाळी गेलो होते आताच्या इथे बॅग ठेवाया.
होती का ती?
बाळी होती वाटत आहे.
बाई होती.
हम्म. बाळी होती.
हो, तिकडे काची आपली.
बाई नाही आहे ना.
बाळी होती.
तरी नाही बाई असं.
हे बघ मम्मी म्हणते मला व्हिडिओ काढ, तिची व्हिडिओ काढते वरून हसते, हसली. कपडे देते तर.
म्हणत होती, म्हणते गं
किती वेळ
हे बघ आता पपई कापले,
बाई, एकही आती नाही अशी, एक नाही म्हणते मला पटत, एकही आती नाही तिच्यासारखी.
तर पपई शेंगा झाल्या खाऊन, आता शेंगा संपल्या ना, आता पपई होत जाण का.
मला पटा गप ना नको काय
पपई कायला खाता ती?
झुक मार आहे.
पांढऱ्या पेशी वाढले हो ना,
नाही नाही, मग पपई असल्यावर खाणार.
कमी
वाढले हो का,
नाही, पांढऱ्या पेशल चांगले, कमी करते नाही, कमी करते.
वाढले हो का, कमी करा.
वाढले लोका खातील का?
तर मीच खातो पहिली.
काय दहा तू
पडली खाली.
मग ते खाली ठेवू ना, मग खाय नाही दोन खापा करून घे.
चला काढून
आणि खाली एवढं नाही
पांचा रे.
गुवाडे
काय
गोडे.
गुवाडे
त्या वणी आली की
हं पांचा रे.
गुवाडे
मला वाटलं तुमचं इकडं
थोडे एकच लागत.
म्हातारीला काय चवय कळत नाही म्हणा. गोडे गोडे का?
मग
इकडून वाढ लागली, इकडून कुच्याक लागली.
आम्ही पुढे थोडी पूजा खा ना
एक एकूण गोड आणि एक एकूण कडू.
हा हा, हे काय
तिला एक फोड ठेव घ्या खाऊ
इकडे आहे कापून द्या, वेटर ठेवला इकडं.
घ्यायचं मग दोघीला एक एक थोडं मग तुला मग नाही नाही गोड लागत का पण
मला कापून दे ना.
काय ना घे ना.
खरंच पुढं कशी काय पांच्यात
नाक लागली ना.
मला तर करू लाग.
हे बघ मम्मी बसली तर पपई खायला आता.
थांब गं, हात काढ दिला पाडून त्या कातडा.
म्हातारीनं तिला एकच पोट दिले, तिचा पोटे भरला का नाही?
हा खा मला खा.
हे बघ इकडं टमाटाचा झाड लावला आता. इकडे किती बाग आहेत पण रे यांचा.
कशा पांचा येतील आता सांगते लोकांना.
दुसरी झाड हा कमी, या तुळशीच पक्या मारायला लावल्या.
आपल्याला जायचे मेरा काळ बाबाच्या इकडं नंतर जाऊ
हे बघ याने त्या तुळशी लावल्या त्या मराया. इकडे टमाटर लागले झाडाले, वेटवर लागले टमाटर.
तरी मी म्हणते मी याला म्हणतो मला ओळखलं नाही, म्हणत नाही मी नाही केले पाहिजे.
तर चार्जर घेतलाय, मोबाईल लावतो चार्जिंग थोडा वेळ,
तुमच्या बरोबरच का? मी बोलले नाही, त्या सारखा कधी आयो म्या कधी म्या कधी म्या कधी ना जरा ते चला याला जाणार होती
पुन्हा व्हिडिओ स्टार्ट करू. म्हाताऱ्याच्या दुपारच्या गप्पा.
शिर्डीला.
शिर्डीला. आजी वारीला निघा, मी एकही नाही दोनही नाही.
हा.
आजी वारीला निघाले, आजी कंबर लय दुखते, पक्का काटवा घालला.
माझ्या बरोबर ना.
तुझे रोज पटीत.
आता बाई होत कवर बोलत बोल पटपटा 10 रुपये काढलं, तांदूळ तांदूळ नको म्हण मला. मग पटपटा 10 रुपये काढलं दिलं, म्हणलं जाशी एकदाची नको बोलू.
पहिल्या ते नवनाथ बाबा राहायचं आहे ना व.
आणि ते पक्का मोहनी टाकी त्यात आहे ना, बरोबर सांगत होते, मोहनी टाकी त्यात मग आपल्या ही माटत आहे त्याच.
नवनाथ बाबा राहायचं पहिल्या बर का, पण रोडनच पेटी वाजवतील ती.
हे काय ना काय काय
शंभर आंध्रा.
मोर येतात सकाळी सकाळी इकडं. वांदराने फार हरभरा खाऊन घेतलाय मोराने.
मोर
इकडे खाली सगळं अडचणी आणि आमचा ते सगळं हरभरा त्या
बाबा म्हणा.
ह्याच्यात डाळिंबाची बाग केली ना आहे, 2-3 वर्ष झाला असेल ना तिला. फार तिकडे होती ना त्या सागाच्या झाडापत.
हा मग
इथं वर झाड होता ना एक डाळिंबाचा,
पुढं
तिथं वर.
काटा बरोबर लय
आता चालू आहे आम्ही लाकडं काढाय म्हातारे मी.
फिराया मार्ग नाही वा. विचारायचा परिसर दाखवायचा.
मोकार ऊन झालाय,
सावलीला इकडं सावली.
उन्हा तानामध्ये लाकडं काढाया.
इकडे सावली येते.
सगळं इथं खाली जायची आपल्या लाकडं काढाया.
जास्त पाण्यात
पडलो तो.
बस त्याच्यातच दगडी बिगडी होय.
आम्ही जातो सावलीत बसाय खाली.
हा बा अडचण इकडं बघ काय मोर येतात नाही
पक्क मोर
लांडोर या. हे बेटा खाली मोठा लाकूड आहे इकडे या.
पुढं वाढेल
हां इथला तुटलाय आणि इकडे खाली पडलाय.
कुठला कुठला वाळेल नाही का
या वाळून गेलाय. या वाळले
नाही का
इडा या
पुढं
या वाळला ह्या का इकडे या
कुठं नाही तो जर सराय नाही आणला
पिपरीच्या बारीक काडी घे ना एखादी. या वाळून जायला त्या बारीक बारीक काडक्या
पैसे नाही वाढणार
ओढल कोयता दे माग.
जर त्या वाळ्याला तोड मी जाते खाली.
आपण थोडं कोयत्या ना ह्या.
तो मोबाईल नीट घे.
मग मी आले आता पाणी घेऊन प्यायला. ठीक आहे ठीक आहे.
त्याचा आकडा निघत असेल तर पहा ना, त्या पिपरीची काय फुसकी यात लगेच येतात पुचत पुचत.
त्यांची त्या इडवर एक वाळ्याला
त्याच नाही, त्याच त्या तोडी त्या लांब असेल तर लाकडा आकडा या आकडा सारखा नाही द्या हळद.
इकडे खाली म्हातारी लाकडं तोडते.
अडचण करीत होता म्हणून त्या तोडून टाकलाय. त्या काय तो लांब
एवढीच लाकडं तोडल्यात आताशी, अजून लय तोडायच्यात.
लगेच कोणा वाटते
येडा नाही
मरल शेळ्या खाऊन केल्या.
कशी ना
आले परत घरी सरा आणाया. डोक्याला बरं म्हातारी सरा घेऊन जातो आता परत लाकडं तोडाय. तर बा आता चालू आहे सरा घेऊन म्हातारीकडे नेऊन देतो सरा. लाकडं तोडाय मग करा अडचण झाला इकडे.
सायरीचं झाड आम्ही होतो बारीक तेव्हा एरी बारीक होता त्या तोवर उतारलं ना थोडा ते. इकडं मसूर पेरले आपलीच आहे ती. तिकडे नानाचं घर आहे, तिथं हरभरा आहे आपला. ऊन जाम झाला आहे. काय लाकडं तर लागत यात, तोड नाही बाग आहे. बाबा इथं 4-5 वर्ष झालं तेव्हा नाही तर आपली डाळिंबाची बाग होती, पण आता काहीच नाही. तेव्हा आलं उतारलं तेव्हा थोडा एकही झाड नाही राहिलं डाळिंबाचा, सगळी गेली. चला सरा नेऊन देतो आज एक, मग बघू पुढं. चला बाबा आता घेतला हरभरा खायला, तर मी चाललोय घरी. आईला आणि मम्मीला म्हणलं तुम्ही थांबा, मी जातो घरी. आपल्या घराच्या मागून सगळं अडचण होऊन गेले, पेटवायला लागेल एक दिवस. इथे एक दिवस वाघ बसला होता रात्रीशी. इथे शेततळा, त्यात पाणी नाही काहीच नाही, कागद फाटून गेलाय. आपल्या गावाची टाकी दिसते का पाण्याची, ती एवढी क्लिअर दिसत नाही, बरीच लांब आहे ती, 5-6 किलोमीटरवर. शेततळ्यात असं सडेल तर पाणी नाही, ते मासा गेलं मरून, खाऊनच घेतलं. तर आंब्याची झाडं लागल्यात, लोक येतात पाण्याला, कपडे धुवा येतात, पाण्याला येतात. तर चला मित्रांनो, हा ब्लॉग मी इथेच एंड करतोय. कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. कोणी आपल्या चॅनलला जर नवीन आला असेल तर सबस्क्राईब करायला पण विसरू नका. तर भेटू आपण पुन्हा एकदा अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.